हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज पुन्हा एकदा सुरुवात करत आहे. तर स्वामी भक्तांनो, जे आपले दत्तगुरूंचे जे भक्त आहेत त्यांच्यासाठी काही छोटे छोटे आपल्याला काही गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या नाही आहेत आपल्या आयुष्यामध्ये. त्याच्यामुळे घरामध्ये निगेटिव्हिटी, कटकटी अशा होत असतात, घरामध्ये क्लेश वाढत असतात. तर ह्या घरामध्ये जी भांडणं आहेत ते खूप वाढत असतात, टोकाला जातात, घरामध्ये दारिद्र्य येतं. अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या नाही आहेत, त्या केल्याने आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला त्रास होतो त्या गोष्टींचा. त्या गोष्टी आपल्याला कोणत्या आहेत त्या आपल्याला करायच्या नाही आहेत. संध्याकाळच्या वेळी त्या गोष्टी आपल्याला घराच्या बाहेर द्यायच्या नाही आहेत कोणाला. पैसा, पाणी ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये जर येत नसतील तर त्याच्यासाठी कोणकोणते आपल्याला गोष्टी आहेत ते करायच्या नाहीत, ते छोटे छोटे उपाय आहेत ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर काही अशा गोष्टी आहेत की आपल्याला आपण जेव्हा जेवण करतो तेव्हा आपल्याला देवासाठी एक सेपरेट घास आपल्याला बाहेर ठेवायचा आहे. आपल्या ताटामध्ये गोमूत्र, आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. आपल्याला एकादशी किंवा सोमवार या दिवशी आपण नारळ फोडत नसतो, तर देवतांचं या दिवसांना देवतांचं प्रतीक असं मानलं जातं. त्यामुळे नारळ फोडल्याने देवांना त्रास होतो, म्हणून आपण हा नारळ फोडत नाही. आपल्याला पहिली आपण पोळी जी करतो ना ती पहिल्यांदा आपल्याला गाईला द्यायची आहे. त्याच्यामुळे पण आपल्याला घरामध्ये सुख शांती लाभते, कारण की गाईमध्ये 33 दिवसांचा वास असतो. म्हणून सर्वात पहिली पोळी आपल्या घरामध्ये होत असेल, तुम्हाला शक्य असेल तर ती पोळी तुम्ही गाईला द्या. नसेल शक्य होत तर ती पोळी गाईच्या नावाने बाजूला ठेवा आणि ती पोळी तुम्ही पहिल्यांदा देवाला अर्पण करा, नंतर मग ती स्वतः आपण खायला घेतली तरीही चालते. पाणी द्यायचे आपल्याला, पाणी दान करायचे. उन्हाळ्यात तहानलेल्या प्राणी, पक्षी, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कोणतेही ऋतू असो आपल्याला पाणी हे दान करायचे. जेवढं आपण दान करू तेवढंच चांगलं आहे. पाण्यासारखं पुण्य कुठेच नाही आहे. गरजूंना आपल्याला मदत करायची आहे. झाडांची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मीठ सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता मी सांगत आहे त्या कोणत्या गोष्टी आहेत, तर सायंकाळी घरातून आपल्याला कधीही मीठ आपल्याला कोणाला द्यायचं नाही आहे, कारण की मीठ म्हणजेच समुद्रमंथनातून मिठाचा संचार, म्हणजेच समुद्रमंथनातूनच मिठाचं उत्पत्ती झालेली आहे. तर मीठ हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्याच्यामुळे मीठसुद्धा आपल्याला मीठ निगेटिव्ह एनर्जी दूर करते. त्याच्यामुळे माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला घरामध्ये जर मीठ हे संध्याकाळी कोणाला द्यायचंही नाही आहे आणि आपल्या घरामध्ये मिठामुळे नकारात्मक एनर्जी जी आहे ती बाहेर पडते. त्याच्यामुळे आपल्याला आपण जेव्हा पोछा मारतो, आपण जेव्हा फरशी पुसतो, आपल्या घरामध्ये त्या पाण्यामध्ये मीठ टाकून आपण फरशी पुसायची आहे, कारण त्याच्यामुळे आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती नक्कीच दूर होण्यास मदत होते.
दुसरं म्हणजे पैसा. पैसा हा आपल्याला संध्याकाळी कोणालाच द्यायचा नाही आहे. आपण जर एखादी वस्तू विकत घ्यायची असेल तर आपल्याला आपण तो पैसा दिलेला चालतो, पण उसने किंवा असं कोणाला काही गरज असेल, कोण मागायला आलं असेल तर खरंच तुम्हाला जेवढं टाळता येईल तेवढं तुम्ही टाळा, पण शक्यतो देऊ नका असं मी म्हणते. आणि झाडू, माता लक्ष्मीला झाडू खूप प्रिय आहे. माता लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि माता लक्ष्मीचं स्वरूप आहे झाडू. त्यामुळे आपण आपल्या घरातला झाडू सकाळ, दुपार, संध्याकाळ कोणत्याही टाईमला कधीही कोणतीही वेळ आली असेल तर कोणी मागितलं असेल दुसऱ्यांनी तर आपल्याला तो झाडू कधीही द्यायचा नाही आहे, कारण त्यात माता लक्ष्मीचा वास असतो. आपण झाडू ही लक्ष्मीपूजनला सुद्धा आपण पूजत असतो, त्याच्यामुळे आपल्याला झाडू हा बाहेर द्यायचा नाही आहे. दूध किंवा दुग्धजन्य जे पदार्थ असतील ते सायंकाळी आपल्याला घराच्या बाहेर द्यायचे नाही आहेत, कारण गाय लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि दूध हे गाईचे उत्पादन आहे. त्याच्यामुळे आपल्याला दूध जे पांढरं, ज्या पांढऱ्या वस्तू असतात त्या कोणत्याच द्यायच्या नाही आहेत. दुधापासून बनवणाऱ्या कोणत्याही वस्तू आपल्याला बाहेर संध्याकाळच्या टायमिंगला कधीच कोणाला द्यायच्या नाही आहेत. आपल्या देवघराची रचना आपण कसं करतो, कोणत्या साईडला ठेवतो? देवघरात विनाकारण स्थापन ठेवू नये. म्हणजे ज्या आपल्या दोन दोन मूर्ती आहेत, एकाच देवाची दोन दोन तीन तीन मूर्ती आहेत, त्या ठेवायच्या नाही आहेत. आपल्या अंगठ्यापेक्षा जास्त मोठ्या असू नयेत. 2.5 ते 3 इंचाच्या वर आपली शक्यतो आपल्या घरामध्ये मूर्ती नसू नये. नारळ त्यावर जेव्हा आपण देवघरात कलश ठेवतो त्यावर नारळ आणि शेंडी ठेवावी आणि तो उजवीकडे आपण दीपक ठेवावा असं म्हणतात. कामावर जाताना आपण कामावर चाललो आहे किंवा कामाला आपण विचलित आपलं मन होऊ नये, उपाशीपोटी आपण कामावर जायचे नाही, काहीतरी खाऊनच आपल्याला घरातून बाहेर पडायचं आहे. एखाद्या दिवशी कामावर जाण्याची इच्छा नसेल तर सकाळी अंघोळीनंतर ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा मंत्र आहे, तो तुम्हाला मंत्र हा 20 मिनटं तरी म्हणायचा आहे. कारण की जे आपले दत्त महाराज आहेत त्यांचे शिष्य आहेत 9, जे गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ, रेवणनाथ, म्हणजे हे 9 जे जालिंदरनाथ, हे जे 9 त्यांचे जे शिष्य आहेत खरंच खूप म्हणजे खूप मानतात मढीला. आपण मढी हे गाव आहे, नगरच्या थोडं पुढं गेलं तर मढी हे गाव आहे, तिथं तुम्ही गेलात ना तर नवनाथांचं तुम्हाला खरंच दर्शन होईल. आणि जे नवनाथ आहेत, जे नाथ प्रांतातील जे नवनाथ आहेत, आपले नवनाथ गुरु आहेत, त्यांचं दर्शन जर घेतलं ना तर खरंच असं म्हणतात की जे करणे बाधा काही असेल ना ते सर्व पहिल्यांदा दूर होतं तिथे गेल्यानंतर आणि त्याचा अनुभव, त्याची प्रचिती मला आहे. त्यामुळे मी ते डोळे झाकून सांगते की तुम्ही मढीला जाऊन या. गोरक्षनाथ, कानिफनाथ, खरंच हे खूप म्हणजे खूप त्यांचं खूप मच्छिंद्रनाथ बडे बाबा म्हणतात, बापरे, खूप खूप प्रचिती आलेली आहे मला त्यांची. मी दर महिन्याला पौर्णिमेला नाही शक्य झालं तर दर महिन्यातून एखाद्या वारी मी तिथं जाऊन येते. तर पतीपत्नीतील प्रेम वाढवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? एखाद्या बहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने तुळशीला पाणी घातल्याशिवाय कधीच भोजन करायचं नाही असा संकल्प करायचा. पती पत्नीतील प्रेम वाढायचं असेल ना तर हा संकल्प आहे तो तुम्हाला करायचाच आहे. आपल्या देवीची कृपा आपल्यासाठी, आपल्या देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला कोणतं उपाय करायचा आहे? तर देवीच्या 3.5 पीठाचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे, देवीचा अभिषेक करायचा आहे आणि खाना नारळाने देवीची ओटी भरायची आहे. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि जवळची सप्तशृंगी ही देवीची 3.5 पीठे आहेत. त्याच्यामुळे आपल्याला ते करायचंच आहे. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी मगाशी मी तुम्हाला सांगितलंच आहे, पाण्यात थोडंसं मीठ टाकून आपल्याला फरशी पुसायची आहे. आपल्याला इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? रोज सायंकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित म्हणजे दुधामध्ये पाणी मिश्रित घालून दिवा लावायचा आहे, पाणी घालायचं आहे आणि 5 प्रदक्षिणा घालायची आहेत आणि आपली इच्छा जी कोणती आहे ती इच्छा मागायची आहे आणि ती आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल अशी मी आशा बाळगते. कामात यश मिळवण्यासाठी आपल्याला सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे? खिशात श्रीयंत्र ठेवायचं आहे. रात्री शांत झोप लागण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? तर रात्री भीतीदायक स्वप्न पडत असेल तर पाण्याने भरलेले तांब्याचे भांडे ठेवून शेजारी ठेवून आपल्याला झोपायचं आहे. हे सकाळी पाणी एखाद्या झाडाला आपल्याला घालायचं आहे. सुरक्षित ड्रायव्हिंग आपल्याला करायची आहे तर आपल्याला इष्टदेवतेचे स्मरण करायचे, नंतरच आपली ड्रायव्हिंग सुरू करायची आहे. पौर्णिमेला सायंकाळी गाडीला एखादे फूल व्हायचे आहे आणि उदबत्ती लावायची आहे आपल्याला. दुकान बंद करताना आपल्याला काय करायचं आहे? दुकान बंद करून जाताना कुलदेवतेचे, इष्टदेवतेचे आणि वास्तुपुरुषाचे आभार मानावेत. दिवसभरातील नफा तोटा त्यांना समर्पित करा. निरोप घेताना कोणाचाही निरोप घेताना येतो म्हणावे, जातो म्हणू नये. घरातील शांतता राखण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? घराच्या मुख्य दरवाजासमोर चप्पल ठेवण्याची जी सवय आहे ती आपल्याला टाळायची आहे. बांधकाम करताना आपल्याला काय करायचं आहे? घराचे बांधकाम करताना जमिनीखाली हाडे, विटा, शंख इत्यादी सापडल्यास त्या जागेची आपल्याला शुद्धी करायची आहे.
आपण काय करतो, दरवर्षी दरवर्षी आपल्याला जमत नाही, काही काही जण महिन्याला देवाला जातात, पण तसं न करता जर आपल्याला टाईम असेल किंवा आपल्याला वेळच वेळ असेल तर तुम्ही देवाची नक्कीच पूजा करा, अर्चना करा, तुम्ही देवाला जावा या. पण ज्यांना खरंच शक्य नाही आहे त्यांनी दरवर्षी वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेचं, आपल्या इष्टदेवतेचं सहपरिवार म्हणजेच आपल्या कुटुंबासहित सर्वांनी जाऊन दर्शन घ्यायचं आहे. घरात शुभकार्य संपन्न झाल्यानंतर पण आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. खरंच खूप छान असे छोटे छोटे उपाय असतात, ते आपल्याला केलेच पाहिजे. आणि आपलं जे आत्मविश्वास आहे, आपलं जे आत्मबल आहे ते वाढवण्यासाठी आपल्याला नित्यनियमाने आपल्या कुलदेवतेची नित्य उपासना केली पाहिजे, रोजच्या रोज न विसरता. आणि नामस्मरण हे सर्वात मोठं, तुम्ही दान धर्म काही काही करा, पण सर्वात मोठं तुम्हाला जर काही पूजा करता येत असेल ना तरी सर्वात मोठी म्हणजे आहे ती नामस्मरण आहे. नामस्मरणाने आपलं आत्मबल वाढतं आणि संकटांना सामना करण्याची जी शक्ती असते, जी धैर्य असते ते आपल्या अंगी येत असते. त्याच्यामुळे ती गोष्ट तुम्ही करा. हे असे वारंवार विचारणारे प्रश्न आहेत, जे स्वामी समर्थांचे काही तोडगे आहेत, महत्त्वाचे जे उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत. जर तुम्हाला खरंच असा हे छोटे छोटे उपाय असतील जे तुम्हाला मला सांगायचे होते, तर असे छोटे छोटे उपाय आहेत ते तुम्ही उपाय करा. घरामध्ये आयुष्यामध्ये तुमची प्रगती होईल, पैसा, प्रॉपर्टी, घरामध्ये पतीपत्नीचे जे वाद आहेत ते मिटत असतील. तुमच्या घरामध्ये जर तुमचं पतीपत्नींचं सामंजस्य होत नसेल, प्रेम वाढवण्यासाठी तुम्हाला तुळशीला पाणी घालून एक संकल्प करायचा आहे. तो काय मी आत्ताच तुम्हाला सांगितलेला आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.